दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik जिल्ह्यातील आशा स्वयंसेविका यांच्या गणवेशाचा रंग बदलण्यात आल्याचं पत्र Nashik जिल्हा परिषदेचे जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर सुधाकर मोरे यांच्याकडून काढण्यात आले. मात्र आशा सेविकांनी गणवेशाचा रंग बदलण्यास विरोध केला आहे. आशा सेविकांच्या गणवेशाचा रंग फिक्कट जांभळा असावा, गुलाबी रंग नको असा आग्रह देखील आशा सेविकांनी धरलाय. याबाबत आशा संघटनेच्या जिल्हाध्यक्ष माया घोलप व आशा सेविकांनी अधिक माहिती दिली आहे.
हा, मी मायाताई घोलप, Nashik जिल्हा संघटनेची, आशा संघटनेची Nashik जिल्हा अध्यक्ष. आम्ही आता गेले सोळा वर्षापासून ह्या लेव्हेंडर कलरमध्येच आहे आशाताई. तरी आम्हाला जो Nashik वरून जिल्हा परिषदेमधून एक जी आर निघाला की त्याच्यामध्ये आमचा गुलाबी कलर आणि निळा कलर हा गटप्रवर्तकांसाठी, आम्हाला तो निळा कलर पण नको आहे गटप्रवर्तकांना आमच्या, आणि आम्हाला गुलाबी कलर नको, कारण गुलाबी कलर हा आशा अंगणवाडी कार्यकर्तीचा आहे. मग जर आशा काम करती तर मग अंगणवाडी कार्यकर्तीचं जे कामकाज आहे, मग आशानी जर समजा गुलाबी असली आणि अंगणवाडी, मग गावचे लोक किंवा जी पब्लिक आहे त्यांना काय म्हणायला होईल, जर आशांनी काम केलं तर ते अंगणवाडीनीच केलं असं होईल. त्याकरता आम्हाला आमची ओळख झाली लेव्हेंडर कलर, म्हणून आम्हाला हा लेव्हेंडर कलर हाच पाहिजे. आम्हाला इथून पुढं कुठलीही सक्ती नकोय, याच्यावर आम्हाला सक्ती दिली. आणि पहिले आम्हाला जे बाराशे रुपये मिळायचे एका वर्षाला दोन युनिफॉर्मला, परंतु आता यांनी काय केलंय की एकच युनिफॉर्म आणि तब्बल तीनशे पासष्ट दिवस काम आहे. रात्र रात्रीची डिलिव्हरी असो किंवा काय, आम्हाला जर पूर्ण जर काम आहे तर मग आम्हाला एक वर्षभर एकाच एकाच साडीत कशी आशा राहू शकते. मग यांनी हे समजायला पाहिजे की दोन नाही, उलट दोन कमी पडत होते, चार द्यायला पाहिजे होते युनिफॉर्म, परंतु ते न करता त्यांनी एक युनिफॉर्म कमी केला आणि एकच ठेवला. हे सरासर या शासनाचं चुकीचं आहे. परंतु असं कुठलंही पत्रक महाराष्ट्र शासनाकडे दिलेलं नाही, वरती मंत्रालयात नाही, हे फक्त Nashik वरूनच ठरवतात. हे सुभाष मोरेचं पत्र आहे आणि ते आम्हाला जिल्हा परिषदेवरून आलेलं आहे. मग आम्हाला यांनी महाराष्ट्र शासनाचं पत्र हे असं दाखवावं.
त्या संदर्भात तुम्ही कुणाकडे तक्रार केली आहे का?
किंवा आम्ही आमचे जे आरोग्यमंत्री आहेत आबिटकर साहेब त्यांना भेटलो, तेव्हा ते बोलले मानधनाविषयी बोला, काही कामकाजाविषयी बोला, तुमचं थकलेलं मानधन आहे ते का मिळालं नाही याच्यावर बोला, परंतु हा युनिफॉर्म काढला हे कोणी काढलं? मग एक गेली एकोणसाठ वर्षापासून जे नर्स आहे तिचा सफेद कलर आहे आणि ज्या अंगणवाडीचा गुलाबी कलर आहे ती शहाऐंशी मध्ये चालू झाली. मग आशा वर्कर फक्त सोळाच वर्ष झाले तरी यांचा कलर चेंज करण्याचा यांचा काय हेतू आहे? मग याच्यात यांना काही खायला मिळतं का हे पण नाही समजत.
कारण जे हे शासनाने जे धोरण आखलंय की दोन कलर जर वरून आम्हाला दोन साड्यांचे पैसे येतात आणि हे खातात, म्हणजे आम्हाला आज शेवटी आता असंच म्हणावं लागेल. त्यासाठी आमच्या सगळ्या आशाताई पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रात परेशान आहे, कारण आमची ओळख हा आमचा हा कलर आहे. आम्हाला कुठलाही गुलाबी कलर नको, कारण हा कलर जो आहे ही आमची ओळख बनली आहे. म्हणून शासनाने आमची दखल घ्यावी. आम्हाला कुठलाही कलर बदलायचा नाही किंवा चेंज करायचा नाही. आणि असं हे पत्र शासनाने त्यांनी वरून महाराष्ट्र शासनाने द्यावं. आम्ही जिल्हा परिषदेच्या पत्राला मानू मानू शकत नाही, कारण आम्हाला जे मानधन मिळतं ते शासनाकडून मिळतंय. मग यांनी परस्पर निर्णय घ्यायचं कारण काय? तर पण नेहमी दडपण आणतात, मग नागरे सरांनी दडपण आणण्याचं कारण काय आम्हाला हे कळालं पाहिजे. आणि त्यांनी वरती हे निर्णय कळाला पाहिजे की वरती जे सांगता साहेब, मग ते साहेब जे सांगता की आम्हाला यांनी पत्र त्यांना पत्र देऊन मग यांनी कलर चेंज करायचा होता, मग का नाही केला? तर आमचं एवढं बोलणं आहे. आमच्या जे आहेत ज्या अडी अडचणी आहे मानधनाविषयी त्या जाणून घ्यावे, परंतु जे पगार आम्हाला सात सात आठ आठ महिने होत नाही ते जाणून घ्यावे. हा मधीच काहीतरी खेळ करून ठेवला आणि दोन युनिफॉर्मचे पैसे न देता एकच युनिफॉर्मचे देता.
नमस्कार. अ, आमचा ड्रेस कोड बदलण्याचा अ, विषय चालू आहे किंवा मग त्याचं पत्र आलेलं आहे आम्हाला. तर अ, आमचं असं म्हणणं आहे सगळ्या आशांचं,
नेमकं हे पत्र कुठून आलंय? शासनाकडून आलंय का कुठून आलंय?
जिल्हा जिल्हा स्तरावरून आलेलं जिल्हा स्तरावरून आलेलं. त्यांचं म्हणणं की अ, एकच साडी आणि गुलाबी कलर. पण आमचं म्हणणं असं आहे की आता आम्ही गेली दहा ते पंधरा वर्ष झाले आम्हाला ह्या कामामध्ये, तर आम्ही लव्हेंडर कलरच्या साडीमध्येच काम करतोय. तर आमची ही ओळख झालेली, गाव आम्हाला ह्या ड्रेस कोडमुळे आशाताई म्हणून ओळखतात. आणि गुलाबी साडी जी आहे ती अंगणवाडी कार्यकर्तींची आहे. तर अ, जर गुलाबी कलर केला तर मग नेमकी आशाताई कोण आणि अंगणवाडी ताई कोण ते ओळखणार नाही. मग कोणतंही काम केलं शासनाचं तर ते अंगणवाडी थ्रू पकडल्या जाईल. म्हणून मग आमचं एकच म्हणणं आहे की लव्हेंडर कलरच आमचा ठेवावा.
गुलाबी कलर हा अंगणवाडीचा आहे आणि हा ड्रेस कोड आमचा आमची ओळख म्हणून आहे, त्याच्यामुळे आम्हाला हाच कलर पाहिजे.